निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हा अधिकारी म्हणून काम करता येते आणि निवडणूक आयोगाचे काही लोक तांत्रिक किंवा अतांत्रिक कर्मचारी आयडेंटी कार्ड लावून रूममध्ये जातात निवडणूक आयोगाचे कर्मचारी असल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी त्यांना मुभा देतात आणि त्यांच्या माध्यमातून जास्त हिराफेरी होण्याची शक्यता आहे म्हणून आम्ही सांगितलं की तुम्ही निवडणूक आयोगाचे कुठलेही कर्मचारी आतमध्ये येत असतील तर त्यांना अतांत्रिक असतील तांत्रिक असतील उमेदवार प्रतिनिधी किंवा उमेदवार समोर असल्याशिवाय त्यांना आतमध्ये प्रवेश देऊ नये अशी मुख्य मागणी होती दुसरी मागणी आमची अशी होती की एक किलोमीटर रेडियसमध्ये एरियामध्ये जामर असलं पाहिजे कुठलंही नेटवर्क त्या ठिकाणी उपलब्ध असलं नाही पाहिजे मतदान मतमोजणी होण्यापूर्वी ट्वेंटी फोर आवर्स आधी त्या ठिकाणी ही यंत्रणा बसवली पाहिजे चौथी मागणी होती आमची की त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मतमोजणी होते त्या ठिकाणी तुम्ही वातानुकूलित योजना त्या ठिकाणी बसवावी कारण त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती लोकं असतील आणि सपोकेशन होईल ती पण बाब आम्ही निवडणूक निर्णयाधिकाच्या लक्षात आणून दिली आहे अशा तीन मागण्या होत्या जिल्हाधिकाऱ्यांनी तुमच्या काय हे त्यांनी सांगितलं की आम्ही अलर्ट आहोत या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणे निर्णय घेऊ त्यांनी सांगितलं की मुख्य निवडणूक आयुक्त जे आहेत दिल्लीला बसतात त्यांच्याकडे पण एक निवेदन तुम्ही जाऊ द्या म्हणजे जेणेकरून आम्हाला हे काम करणं सोपं होईल नाही निलेश लंकेचं प्रकरण घडलं आणि ज टेक्निशियन येतात त्या ठिकाणी सीलबरोबर झालं नाही चेक करतात ते निवडणूक आयोगाचे लोक असतात आणि त्यांच्या माध्यमातूनच जास्त दाट शक्यता आहे हेऱ्याफेरी करण्याची मध्यान यंत्रामध्ये त्यामुळे आम्ही सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांना सावध केलं